मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजेच गुढीपाडवा. गुढीपाडवा हा सर्वत्र मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. कल्याणमधील एक गृहिणी आहेत मेधा अ, आघारकर यांनी गेली पंधरा वर्ष वेगवेगळ्या पद्धतीच्या पर्यावरणपूरक गुढी ज्या आहेत त्या तयार केलेल्या आहेत आणि या ठिकाणावरून अनेक नागरिक जे आहेत ते घेऊन जातात. विशेष म्हणजे यावर्षी त्यांनी अ, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पर्यावरणपूरक अ, गुढी जी आहे ती अ, कल्याणमधून दिल्लीच्या त्यांच्या निवासस्थानी पाठवणार आहेत. माझ्यासोबत स्वतः अ, मेधा अ, ताई आहेत. काय सांगाल, अ, तुम्ही स्वतः देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना अ, स्वतःच्या हाताने पर्यावरणपूरक अ, अशी गुढी बनवली आहे आणि ती तुम्ही पाठवणार आहेत. कशी संकल्पना तुमच्या मनामध्ये आली ही?
ह्या वर्षी आपल्या अयोध्येमध्ये राम मंदिर उभं झालं आणि ह्या राम मंदिराच्या ज्यावेळेला वनवासातून राम अयोध्येत परत आला त्यावेळेला हा आनंद उत्सव म्हणून लोकांनी घरोघरी गुढ्या, रांगोळ्या, तोरणं हा बांधून हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला. म्हणून माझ्या मनात एक कल्पना आली की आपणही मोदीजींनी जर आज ही मोठी रामाचं अयोध्येत मंदिर बांधलं आहे तर आज दिल्लीच्या त्यांच्या निवासस्थानी मी आपली ही छोटी मिनी गुढी, पर्यावरणपूरक अशी गुढी दिल्लीला त्यांच्या निवासस्थानी पाठवणार आहे, कुरिअरने त्यांना पाठवणार आहे भेट म्हणून. आणि ह्या वर्षी नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छाही देत आहे.
कशा पद्धतीने ह्या बनवल्या बनवलेल्या बनवलेली गुढी आहे, काय काय वापरलं यामध्ये तुम्ही?
ह्याला सर्वात प्रथम म्हणजे मी कागदाची फांदी आहे कडुलिंबाची, गजरा सोलावडचा आहे, गाठी म्हणून आहे ते सुद्धा मी कागदाचंच वापरलेलं आहे. म्हणजे पाट आहे, नारळ पण आम्ही हातानेच केलेला आहे, तोही सिरॅमिकचा आहे. हळद आणि कुंकू ह्या वाट्या ह्या पण सिरॅमिकच्याच केलेल्या आहे. आता नवीन पिढीला वेळ नसल्यामुळे मी पूर्णच गुढी तयार केलेली आहे. फक्त देवापुढे ठेवा आणि आपली संस्कृती जपा ह्या कल्पनेतनं ही गुढीची कल्पना मी साकारली आणि गेली पंधरा वर्ष हा उपक्रम मी करत आहे, व्यवसाय करत आहे. अनेक ठिकाणी माझ्या गुढ्या गेल्या आहे. अमेरिकेत पण माझ्या गुढ्या बऱ्याच जातात. पुणा, नागपूर, ग्वाल्हेर ह्या अनेक ठिकाणीही मला मागणी येते आणि त्याप्रमाणे मी गुढ्या पाठवते.
काय संदेश द्याल तुम्ही? पर्यावरणपूरक बनवलेल्या आहेत त्या सगळ्या गुढ्या, संदेश काय द्याल तुम्ही?
माझा असा संदेश आहे की सध्या पर्यावरणाकडेही लक्ष देऊन ते करायला हवं आहे आणि म्हणून आज ही जी गुढी आहे ह्या वर्षीही तुम्ही जर ठेवली, पूजा केली तर हीच गुढी तुम्ही पुढच्या वर्षीही वापरू शकता. कारण ह्याच्यामध्ये गजरा, फांदी, गांठी गाठी हे सर्वच कागदाचं असल्यामुळे हे टिकाऊ आहे आणि हे आपलं राहू शकतं. म्हणून ह्या कल्पनेतनं मी हा सर्वांना संदेश देते की पर्यावरणपूरक ही माझी मिनी गुढी आपण ठेवून ह्याची पूजा करावी आणि गुढीपाडवा साजरा करावा.
अत्यंत <clears throat> सुरेख अशी अ, ही जी गुढी जी आहे त्यांनी या ठिकाणी बनवलेली आहे. पर्यावरणपूरक अशी गुढी आहे. या ठिकाणी अ, जर पाहिलं तर अ, ही जी पानं जी आहेत ती कडुलिंबाची पानं जी आहेत ती कागदापासून बनवलेली आहेत आणि पर्यावरणपूरक अशी गुढी जी आहे ती अ, उ- या ठिकाणी बनवलेली आहे आणि त्यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना अ, कुरिअरद्वारे त्या दिल्लीच्या निवासस्थानी पाठवणार आहेत. सुरेश खाडे, ABP Majha, कल्याण.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.